बरं का मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते. काही लोक आहे ना एवढे नीच असतात, एवढे नीच राहतात ना, तुम्हाला काय सांगू. नीच बोड्याचे म्हणलं बी तर हरकत नाही, खरी गोष्ट सांगाय. एखाद्या मुक्या जनावरावर जर हे असा अन्याय अत्याचार करीत असते ना, तर ते पण पुढे चालून तेच होणार, तेच जनावर होणार, त्यांच्यासोबत पण असंच काहीतरी घडणार. तर तुम्हाला दाखवते, हा बघा, चार पाच दिवसापूर्वी त्या कुत्रीला, हा बा ही कुत्री बिचारी काय करते बरं सांगा बरं कोणाला, म्हणजे काय बिचारे ते मुक्क जनावर आहे. हा बघा ही कुत्री, तिच्या पायाला बघा केवढा दगड मारलाय भावनो बहिण. हा बघा, हे बघा बघू शकता. आता हे एवढा मोठं झालं तर तुम्हाला काय सांगू, एवढं असा मोठा पाय झालता तो, तुम्हाला काय सांगू. तर मी अक्षरशः रडले ते पाय बघून त्या कुत्रीचा. हे बघा बघू शकताय. आता ह्या मुक्या जनावरांनी काय केलंय बरं सांगा बरं तुम्ही, काय केलं ह्या मुक्या जनावरांनी? बघा किती निरागस चेहरा आहे त्या. अरे पलीकडे होय ना, होय ना पलीकडे, तुझ्या माईला दाखवायला लागली ना. तर भावनो बहिणो, हे बघा तिचे पितळे कुत्रीचे पिल्ले आहेत बरं का. हे चार होते, पण काही म्हणजे असे लोक म्हणजे ते कोर्टाच्या समोर जातात ते कुत्रे, आणि लोक आहे ना दणादण गाड्या चढून त्याच्यावर द्यायला मारू मारू टाकतात. आता हे बघा ही कुत्री बिचारी बघू शकता. हे बघा काय बरं काय मला सांगा तुम्ही. हे बघा, आणि हे कृत्य कोणी केलंय माहितीये का? वरून दगड टाकलाय. मग मी भांडले ना तर लोकाला काय वाटतंय माहितीये का, ही विनाकारण म्हणजे ही भांडती बुवा, ही भांडती बुवा. हा, पण मी भांडत नाही बरं का बळच विनाकारण. मग जेव्हा डोकं सटकतंय ना तेव्हाच मी भांडते. डोकं सटकतंय कसं माहितीये का, हा बघा विनाकारण आता बघा वरून दगड टाकलाय, बिल्डिंग घेऊन दगड टाकलाय त्या कुत्रीच्या पायावर. म्हणजे किती नीच बोड्याचे लोक म्हणत हे. हा, ह्या बिल्डिंग ती बिचारी खाली बसली, खाली बसली ती, आणि हा बघा वरून दगड टाकलाय वरून. बघा भांड बहिणो, म्हणजे हे किती बारा बोड्याची पायदाईस म्हणत होय. हा सांगा बरं, मुख्य जनावरला असं मारते तर जे दगड मारतेत का जे असे करत का, मी म्हणते त्यांचा पण असा ऍक्सिडेंट होईल. मला कुत्र्याला मारलं ना तर मला लय राग येतोय. जे काय आहे ना मुख्य जनावर, कुत्रे, गाई, शेळ्या, बैल, जे काय आहे ना मांजरं, मला खूप राग येतोय. असं नाही करायला पाहिजे, आहे की नाही बरं? मुख्य जनावर आहे ना ते. बघा ना ती बिचारी कशी शांत शांत, आज इतके दिवस झालं ती शांत आहे भावना बहिण. चार पाच दिवस झालं, चार पाच दिवस झालं म्हणजे आठ दिवस झालं ती प बिचारी शांत आहे. पण हो आम्ही आहे ना ज्या दिवशी तिच्या पायाला लागलं होतं का भावना बहिणो, तर खरी गोष्ट सांगते, मी रात्री तीन ते चार वाजेपर्यंत तिच्या पायावर मी हळद टाकली पूर्ण. म्हणजे मी अर्धा किलोचं पाकिट आणलं होतं हळदीचं त्या कुत्रीसाठी, म्हणजे मी घरी आणलं होतं, पण मग ते पूर्ण अर्धा किलो पाकिट मी.